सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित, रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या संत मीराबाईंच्या जीवनचरित्रावर आधारित कादंबरीच्या अभिवाचनाचा आज अडतीसावा भाग. गुरुकृपा अन भक्तिपर्व या सोळाव्या प्रकरणाची सुरुवात आज आपण करतो आहोत. राजकुमार भोजराजांच्या शोककाळातून काही दिवस जात नाहीत तोच पुन्हा राजपुतान्यामध्ये मुघल शत्रू आक्रमण करून आले. मुघल बादशहा बाबरने दिल्लीचे तख्त काबीज केले होते. महाराज संग्रामसिंह राजपूत राजांना एकत्र करून मुघलांविरुद्ध लढण्यासाठी पुन्हा मोहिमेवर निघाले. मोहिमेवर जाण्यापूर्वी त्यांनी राजमातेसमवेत आपले छोटे सुपुत्र रत्नसिंह यांच्यावर देखील राज्यकारभाराची जबाबदारी सोपवली होती. जाता जाता त्यांनी मीरेचीही विशेष काळजी घेण्यास सांगितले होते. मीरेवर त्यांचा खूप जीव होता. ते तिला आपल्या पुत्री समानच मानत असत. महाराज मोहिमेवर गेल्यावर छोटे राजकुमार रत्नसिंहांनी राज्यकारभारात लक्ष घालण्यास सुरुवात केली. मीराही आपल्या नित्यपूजेत आणि हरिभक्तीमध्ये रंगून गेली. नित्याची गोविंदाची पूजा, अभंग गायन आणि पदांची रचना यासोबत तिने वेद, पुराणे आणि धार्मिक ग्रंथांचे पारायण देखील सुरू केले. राजमातेच्या परवानगीने काही साधू, विद्वान पंडित यांच्या भेटी महालात घेऊन ती धार्मिक चर्चा देखील करीत असे. महालाबाहेरील मंदिरात तिने कृष्ण जन्मोत्सव, गोवर्धन पूजा आदी उत्सवही सुरू केले. तिची विद्वत्ता, भक्तिरस हे पाहून अनेक साधूजन, नगरजन तिच्या भेटीस येऊ लागले. तिचे अभंग आत्मीयतेने श्रवण करून तेही तिच्यासोबत गाऊ लागले. मीरा देखील कीर्तनात रंगून गेली. ती गोविंदासमोर नृत्य करीत असे. स्वतःचीच पदे सुरेल गात मृदंगाच्या तालावर ती नृत्यात हरवून जाई. नगरीतील काही तथाकथित कट्टर धार्मिक मंडळी, काही राजस्त्रिया यांच्या डोळ्यात मीरेची ही कृष्णभक्ती, तिचं ते दंग होऊन हरिभक्तीमध्ये नृत्य गायन करणं खुपत होतं. राजघराण्यातील एका विधवा स्त्रीने असे नृत्य गायन करणे शोभत नाही असे ते म्हणत. त्या विरोधात प्रमुख होत्या त्या उदाबाई. त्यांना कधीच मीरेचं हे वागणं आवडलं नव्हतं. त्यांनी मीरेस अनेकदा उघड उघड प्रतिकारही केला होता. मीरेने मात्र या विरोधाकडे दुर्लक्ष करीत आपली हरिभक्ती अखंड सुरू ठेवली होती. मीरेच्या पदरचनेमध्ये एवढं सामर्थ्य होतं, एवढी सहजता होती की काही काळातच तिच्या या अलौकिक पदरचना अनेकांच्या हृदयात खोल रुजून बसल्या.
ते तिच्या रचना गाऊ लागले. नगरातील अनेक मंदिरात त्या आळवल्या जाऊ लागल्या. काही कालीमातेचे भक्त आता कृष्ण गुण गायन करू लागले होते. कीर्तनाच्या रंगी नाचू लागले होते. हा बदल अर्थातच अनेकांना रुचला नाही. महाराजांच्या मोहिमेवरच्या वार्ता वेळोवेळी महालात येत असत. ललिता त्या मीरेच्या कानावर घालत असे. मोहिमेवर जाऊन बरेच दिवस झाले होते आणि एक दिवस अचानक एक दुर्दैवी बातमी चितौडमध्ये येऊन थडकली आणि सारीच नगरी शोकात बुडाली. महाराज संग्रामसिंह यांना मोहिमेवर लढताना वीरमरण आलेलं होतं. मीरेने राजमातेच्या कक्षात धाव घेतली. त्या शोकात बुडून गेल्या होत्या. आपल्या मातृभूमीचं रक्षण करण्यास अनेक राजांना त्यांनी हाक दिली होती. त्यातील काही सोबत आले तर काही मुघलांना सामील झाले. त्यामुळे मुघलांची शक्ती वाढली. तरी त्यांनी हार मानली नाही. त्यांच्या नेतृत्वाखाली चितौड अखंडपणे लढत राहिला. मुघलांच्या आणि भारतभूमीच्या मध्ये तटबंदीसारखा उभा राहिला. मात्र आज मातृभूमीचा रक्षण करता तिच्यासाठीच प्राणांची आहुती देऊन गेला होता. पुन्हा एकदा मीराही पोरकी झाली. डोहातला दोरखंड आता तुटण्यास आला होता. महाराजांच्या निधनानंतर काही दिवसातच राजकुमार रत्नसिंह यांना मेवाडचे नवे राजे म्हणून राज्याभिषेक झाला. वयाने लहान असले तरी राजमातेच्या देखरेखीखाली ते राज्यकारभार सांभाळू लागले. काही दिवसातच मुघलांचं आक्रमण अधिक तीव्र झालं. महाराज संग्रामसिंह हयात नाही हे पाहून अनेक राजपूत राजांमधील दुही वाढत गेली. परिणामी अनेक कटकारस्थानं रचून जाऊ रचली जाऊ लागली. एकाकी मीरा गोविंदाच्या स्वरूपातच रममाण होती. गोविंदाचं दर्शन घेण्यासाठी ती आतुर झाली होती. त्याचं स्वरूप प्रत्यक्ष पाहण्याचे अनेक मार्ग ती पडताळत होती, पण तो सहज भेटत नाही हे पाहून त्याच्या मूर्तीसमोर बसून अगतिकपणे त्यालाच प्रश्न करी, हे गोविंदा, हे गोपाळा, तुझ्या भेटीसाठी मी एवढी आतुर झाले आहे, तरी तू मात्र तसाच उभा आहेस. काय करू मी आता? म्हणजे तू धावत धावत या दासीच्या भेटीला येशील. घोर तप करू का भगवी वस्त्र नेसून तुझ्यासमोर नृत्य करीत पायातील घुंगरांच्या नादांनी तुला निमंत्रण देऊ?
का माझ्या संगीताच्या सुरांमधून तुझा शोध घेऊ? कसा भेटशील तू मला? कुठल्या रूपात असशील? हे कृष्णा, जर माझ्या हृदयातच तू वसला आहेस तर तू मला तुझ्याकडे बोलावत का नाहीस? क्षणिक समोर येतोस आणि का निघून जातोस? असा तिचा संवाद नित्याने गोविंदासोबत घडत असे. तोही सावळा कृष्ण जणू त्या मूर्तीमधून बाहेर येऊन तिच्याशी बोलत असे. अनेकदा उदाबाई बाहेरूनच तिच्या कक्षात डोकावून जात. कुणातरी पुरुषाचा तिच्यासोबत संवाद करीत असल्याचा त्यांना भास होई. माझी भावजय मीराबाई कुणा प्रियकराच्या तर नादी लागली नाही ना, असा संशय त्यांना येत असे. परंतु प्रत्यक्ष प्रमाण नसल्यामुळे त्या फक्त दुरूनच तिच्यावर नजर ठेवून असत. मीरेचा गोविंदाचा अखंड शोध सुरू होता. ती आता मधूनच नगरातील अनेक मंदिरांस भेटी देऊ लागली. तिच्या कृष्ण भक्तीने प्रेरित होऊन नगरामध्ये अनेक कृष्ण मंदिरं स्थापित झाली होती. तिथे अनेक साधूजन नगरजन येऊन गोपाळाचं भजन, कीर्तन, प्रवचन करीत. ते मग मीरेला देखील आमंत्रण देत. ती सुद्धा मग नगरामध्ये गोविंदाच्या सत्संगाला जाऊ लागली. गोपाळाच्या कथा ऐकून मीरेस परमशांती मिळत असे. अनेकदा तीही आपल्या सुरेल स्वरांनी भजन गायन करीत असे. सारे भाविक मग तिच्या स्वर्गीय सुरांमध्ये हरवून जात. अनेकदा भाविक कीर्तनात आणि नृत्यात इतके तल्लीन होऊन जात की रात्रीचे दोन प्रहर कधी उलटून गेले हेही त्यांना कळत नसे. अनेकदा रात्रीच्या वेळी सत्संग झाल्यावर मीरा निवडक सैनिकांच्या सोबतीने मेण्यातून महालात परतत असे. तेव्हा उदाबाई प्रवेशद्वारातच उभी राहून, विधवेने असं रात्री अपरात्री सत्संग करीत फिरणं शोभतं का आपल्याला? विसरू नका की आपण मेवाडच्या कुलवधू आहात. नाहीतर एक दिवस आम्हास आमचे मुख दाखवण्यासही जागा राहणार नाही, असे खडे बोल तिला सुनावत. त्यावर मीरा स्मित करीत त्यांना उत्तर देत, उदाबाई, जोवर माझा गोविंद माझ्यासोबत आहे तोवर तशी वेळ मी आपणावर येऊ द्यायची नाही. मीरेच्या भक्तीच्या मेळ्यात जसे अनेक भाविक सामील झाले तसे तिचे हितशत्रूही वाढले होते. त्याचे कारण तिच्या सत्संगामध्ये उच्च नीच, गरीब श्रीमंत, जात पात असा काहीच भेद नव्हता.
अनेक उच्च नीच जातीचे नगरजन स्वत्व विसरून तिच्या कीर्तनामध्ये सामील होत. नेमकी हीच गोष्ट त्यावेळेच्या धर्मवादी पंडितांना रुचत नव्हती. त्यांनी राजदरबारी ह्या गोष्टी कानावर घालून मीरेची तक्रार करण्यास सुरुवात केली होती. मात्र नुकतेच राजा झालेले राजकुमार रत्नसिंह अजूनही राज्यव्यवस्थेतच गर्क होते, त्यामुळे त्यांना या गोष्टी ऐकण्यास सवडच नव्हती. मीरा मात्र या टीकेकडे दुर्लक्ष करून मनामनामध्ये प्रेमभक्तीची ज्योत पेटवण्यास जीवाचं रान करत होती. त्यातूनच त्या आत्मस्वरूपाचा शोध घेण्यात मग्न होती. हे शरीर आणि त्यावरची ही गरीब श्रीमंतीची जातीभेदाची जोखडं यातच आपण आपलं जीवन व्यतीत केलं तर ईश्वराच्या खऱ्या स्वरूपाचा, सत्याचा साक्षात्कार कधीच होणार नाही हे ती पटवून सांगत असे. तिला आता एक गोष्ट कळली होती की ईश्वराच्या अनुभूतीचा मार्ग काही सहज सोपा नाही. त्याला अनेक वाटा आहेत, अनेक मार्ग त्या स्वरूपाकडे जातात. काही अनेक वर्ष जपतप करतात तर काही वनात जाऊन ध्यानधारणा करतात. मात्र तरीही तो त्यांना भेटत नाही. योग्य मार्ग दाखवणारा असतो तो फक्त गुरुच. त्यासाठी गुरुला शरण जायला हवं. तोच योग्य मार्ग दाखवेल. कुठे असेल नि कसा मिळेल मला योग्य गुरु? मीरा विचारात पडली. सत्संगात अनेक साधू संतांच्या भेटी होत असत, पण त्यामधून माझा गुरु मी कसा ओळखायचा या संभ्रमात मीरा पडली होती. एक दिवस सत्संगाहून परत अस परतत असताना तिला मार्गातील एका मंदिरात खूप गर्दी दिसली. अनेक भाविक जमले होते. त्या गर्दीमध्ये मध्यभागी बसून एक अत्यंत साध्या वेशातील साधू प्रवचन देत होता. मीरेने मेणा थांबवला आणि उतरून ती गर्दीच्या दिशेने जाऊ लागली. त्या गर्दीच्या मधून एकच आवाज येत होता. कृष्ण करीम राम हरी राघव, जब लग एक न पेखा, वेद काटेब कुरान पुरणन, सहज एक नाही देखा. त्या शब्दांनी मीरा अवाक झाली. जीवनाचं सखोल तत्वज्ञान कोणीतरी सोप्या भाषेत सांगत होतं. कोण बरं होतं ते? पुढच्या भागात बघूया. आता थोडा विश्राम घेऊ आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.